हा.
जास्त नाही सांगायचं, पंच्याहत्तर हजार. पण हाकून देऊ, गाडीला हाकून देऊ.
पंच्याहत्तर.
बैल डांगी बाजार बघून आणि बै- बैलांचा प्रदर्शन बघून आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे.
हम्म. वासाळी प्रदर्शनामध्ये डांगी गाय नंबरासाठी आलेली आहे इथं. ते शेतकरी आहेत एकदम आपल्या सह्याद्री पट्ट्यामधली ची ओळख म्हणून ओळखली जाते आपली ही डांगी गाय. काय जाते का? काय जाते गाय?
साय जाती.
साई जाते का? काय नाव आपलं?
संपत गोपाळ वाजे, खेड भैरव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
राणा खेडभैरव. काय कोणत्या प्रकारातले गाभण आहे का?
बावन मध्ये.
गाभण मधले.
हा, सात महिन्याची
किती महिन्याचे गाभण आहे? सात महिन्याची गाभण गाय आहे त्यांच्याकडे. घरी अजून किती गाय आहेत आपल्याकडे?
आहे वाटते काय अजून.
दोन तीन गाय आहेत. गाभण गाय विकायची आहे का?
नाही नाही, नंबराला आणली.
नंबर आणले. घरी विकायला आहेत का?
नाही विकायला नाही.
कोणाला पाहिजे असेल तर असं काय भेटेल तुमच्याकडे?
नाही नाही, विकायला नाही.
गावठी गाईचं तूप, दूध तूप आहे ना?
तू पाय ना,
तुम्हाला जर गावठी गाईचं तूप पाहिजे असेल, डांगी गाईचं, तर नक्कीच दादांकडे मिळेल. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घे ना. संपत गोपाळ वाजे, खेड भैरव, त्र्याण्णव त्र्याहत्तर बावन्न पाच हजार आठ.
हा हा बावन्न पाच हजार पाच, खेड भैरव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे यांची गाय आहे.
खेड भैरव.
तुम्हाला जर गावठी तूप पाहिजे असेल तर नक्कीच दादांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये तूप भेटून जाईल. चालेल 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 दादा, धन्यवाद.
Okay okay.
Wasali प्रदर्शनामध्ये लांबून पाहुणे आलेले आहेत.
बायला पैसे नाही इकडे नाही.
एक आपले बैलाचे व्यापारी आहेत बैलांचे, त्यांच्यासोबत त्यांचे मित्र आहेत. कुठले दादा आपण?
आम्ही आळेफाटा गा
आळेफाटा.
तालुका पार नाही पारनेरचे आम्ही आले नाही काय
काय पारनेर. बैल आणले होते का बघायला आले बाजार आपला?
बाजार बघायला आलोय.
हे पाहायला आले.
कसं काय वाटलं आमचा वासाळी बै- बैल बाजार असं प्रदर्शन?
वासाळीमध्ये खूप छान वाटलं. एवढं बैल बाजार बघितल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला.
हा हम्म.
इथली माणसं आमच्याकडे कामाला येतात कांदे लावायला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा बैल बाजार खूप मोठा असतोय, आमच्याकडे यात्रेला या तुम्ही.
हा हम्म.
यात्रेला आल्याच्या नंतर अं, आम्ही एवढे बैल कुठेच बघितले नव्हते. त्याच्यामुळे आम्हाला ही बैल डांगी बाजार बघून आणि बै- बैलांचा प्रदर्शन बघून आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी यात्रेला येऊ शकतो आणि कळसुबाईला पण जातो.
ये- येऊ शकतो. चालेल चालेल.
आता उद्याला सकाळचं कळसुबाईला जायचंय.
कळसुबाईच्या पायथ्याच आपलं गाव आहे तिथं.
हा का?
हा, पेन्शन म्हणून या तुम्ही.
हो, ठीक आहे ठीक आहे. तुमच्या पण गावाला येऊ, तुमचा नंबर घेऊ आणि तुम्हाला फोन करू आम्ही आल्यानंतर तुमच्याकडे.
चालेल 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 चालेल. प्रदर्शनामध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
हे आमच्या गावचे प्रसिद्ध बैल व्यापारी आहेत.
हा, बैल व्यापारी काल त्यांच्याशी बोललो. पुन्हा एकदा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
हा, नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर एकोणपन्नास अकरा.
हा
काय कोणते पण शर्तीचे वासर लागले, शेतीचे लागले तर आपल्याकडे योग्य दरात मिळेल.
हा बेले बैल बाजारामध्ये ते असतात.
हा, बेल्यामध्ये आपली दावण असते.
हा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये भेटून जाते.
हा, आता आणले ते पाच सात इकलेत, काही राहिले दोन तीन.
हम्म, काय राहिले.
हा, आणि चांगला बाजार आहे बुवा.
चालेल चालेल. चला, धन्यवाद आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
हा, धन्यवाद.
आपली खेडची वाजेदादांची डांगी गाय त्यांनी प- परत पुन्हा एक त्यांची गाभण डांगी गाय आहे, ती पण गाभण मध्ये आहे.
हा.
तर नमस्कार दादा, ही गाय पण आपलीच आहे ना?
हो.
ही किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिन्याची. तीन महिने जणेल हा.
तीन महिन्याची जणेल आहे.
हा.
वेलेली गाय आहे मित्रांनो. तिच्या खाली काय कालवड आहे का?
हा, कारवडे.
कालवड आहे. सेलसाठी कोणतीच नाही ना?
हा, नाही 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 नंबरसाठी आणले ती.
सेलसाठी नाही ना? हा, तर ते- त्यांच्याकडे गावठी डांगी गाय आपल्याला त्यांच्याकडे आहेत.
गायचं नाव राधा बरं का.
तर आपल्याला जर गावठी गायचे तूप पाहिजे असेल तर त्यांच्याकडे भेटेल. दादा, पुन्हा एकदा तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संपत गोपाळ वाजे, खेड भैरव.
हा, खेड भैरव.
हा.
मोबाईल नंबर सांगा फक्त.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बावन्न पाच हजार आठ.
चालेल चालेल. चला, तुम्हाला याच्या गाई माग एक कालवड पण आहे.
गायचं नाव राधा बरं का. भाऊ,
एकदम चांगल्या पद्धतीने डांगी गाईचा सांभाळ आपले वाजे दादा करतात. नक्कीच त्यांचं खूप खूप अभिनंदन. असंच अं, आपल्या गायींचं जतन करा.
गायचं नाव राधा बरं का.
गाईचं नाव राधा आहे. नक्कीच तुम्ही खेड भैरव देवस्थानाला जर गेले तर त्यांच्या या फार्म हाऊस जो आहे त्यांना भेट देऊ शकता तुम्ही. चालेल दादा, धन्यवाद.
Okay okay.
आपल्या वासळी प्रदर्शनामध्ये खेड भैरव इथलीच एक अं, डांगी गाय आहे वेलेली. तिच्या माग एक कालवड आहे. चला शेतकऱ्याशी बोलूयात कशा पद्धतीने गाईचा सांभाळ करतात ते. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, दत्तू सूर्यभान वाजे.
वाजे. किती गाय आहेत आपल्याकडे?
एकच.
एकच आहे. काही ही पारंपरिक आहे का शौक म्हणून पाळले?
नाही, पारंपरिक पारंपरिक.
पारंपरिक गाय आहे त्यांच्याकडे. किती महिन्याची झालेली?
दीड महिन्याची.
दीड महिन्याची. किती लिटर दूध देते आपली गाय?
वासरू बाजून दोन अडीच लिटर देते.
दोन अडीच लिटर दुधाला चालते आपली गावठी गाय. तुमच्याकडे गावठी गाईच्या काय भेटेल? तूप बीप भेटेल का?
तूप नाही, आम्ही घरीच खातो.
घरीच खायला साठी ते वापरतात. चांगल्या पद्धतीने गाईचा सांभाळ करतात ते. गाईला सध्या कशा पद्धतीने सांभाळता तुम्ही?
काय नाही, घरी हिरवा चारा, डेप सरकी, चुनी, गहू.
हा, डेप सारखी. तर चांगल्या पद्धतीने गाईचा सांभाळ करतात ते. चांगलं असं वासरू त्यांचं. चला, डांगी गाई जोपासता तुम्ही, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
Thank you.
एकदा आपल्या वासाळी प्रदर्शनामध्ये डांगी गाय आहे, ती सात आठ दिवसाची व्यालेली आहे. तर नमस्कार दादा, काय गाव आपलं?
खेड भैरव.
नाव आपलं?
एकनाथ वाजे.
एकनाथ वाजे. परत एकदा खेडचीच गाय आहे वाजे. किती दिवसाची व्यालेली?
सात आठ.
सात आठ दिवसाची.
हम्म.
तर ही डांगी कधीपासून आहे आपल्याकडे?
डांगी पहिला आमच्या आजीपासून एक.
त्याच्यापासून. किती गाय आहेत घरी?
घरी आता चार, तीन चार गाई.
चार. विकायलासाठी गाय आहे?
नाही, विकायला नाही.
नाही. चांगल्या पद्धतीने गाय जोपासतात. किती लिटर दूध देते साधारणपणे?
आता ती बच्चाला पाजून दोन लिटर.
दोन लिटर. तर चालेल दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन छत्तीस अठ्याहत्तर अठ्ठावीस.
छत्तीस अठ्याहत्तर अठ्ठावीस. चांगल्या पद्धतीने गाईचा सांभाळ करतात. चल दादा, धन्यवाद.
हा
ही गाय पण आपलीच आहे का?
हा, ती पण आपली.
अजून त्या गाईचा ही पहिला बच्चा आहे का तिचा?
नाही नाही, दुसरी गाय आहे, ब- दुसरीच आहे ते.
दुसरीच आहे का?
हा.
अजून त्यांच्याकडे हा पण गाय आहे. चल दादा, धन्यवाद.
हा.
वासळी प्रदर्शनामध्ये अजून एक आपल्याला दुभती गाय इथे आहे. दुभती गाई बघूयात आपण. त्यांच्याकडे बैल पण आहे, त्यांचा नंबर आलेला. दुभती गाई रिंगणासाठी आणलेली आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय गाव आपलं?
मी परीक्षण टीमला विनंती करतो की आपण परीक्षणाला येत नाही
गंभीरवाडी, सोमवाडी, गंभीरवाडी.
अकोले तालुक्यातील गंभीरवाडी गावचे, आपल्याच तालुक्यातील म्हणजे काय गाय काय जाते?
नाही येत.
गाई चार जात आहे.
चार जाती. तिथं वासरू आहे इकडे आपल्या.
या ठिकाणी डांगी गाय गाभण या गटाचं परीक्षण या ठिकाणी चालू आहे आणि यानंतर
काय दूध देते?
सहा एक लिटर.
सहा एक लिटर दूध देते.
डांगी गाय दुभती या शेवटच्या गटाचं परीक्षण या ठिकाणी होणार आहे.
तर
तरी मी विनंती करेन या शेतकरी बांधवांनी
चांगली अशी गाय आहे, दुभती गाय. आताच दीड महिना झाले व्यालेली गाय आहे.
डांगी गाय दुभती या गटामध्ये आपली नाव नोंदणी केलेली आहे.
तर आपल्या मोबाईल नंबर सांगा आपला.
अशा सर्व शेतकरी बांधवांनी
त्र्याण्णव छप्पन सव्वीस
त्र्याण्णव छप्पन
आपली गाई घेऊन कृपया
एकोणतीस
सव्वीस एकोणतीस
लवकरात लवकर
बत्तीस
बत्तीस असा दादांचा नंबर आहे.
या ठिकाणी रिंगणाच्या गेटवर हजर राहायचं आहे.
विकायला गाय आहे का?
विकायला नाही.
विकायला नाही. त्यांनी डांगी गायचं संवर्धन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
दुभती दुभती गाय या गटाचं परीक्षण झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
अजून त्यांच्या इकडे बैलाचा द्वितीय क्रमांक पण आलेला आहे गंभीरवाडी. खूप चांगली अशी त्यांनी डांगी गायची जोपासना केली आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे.
तरी मी
तर दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
जे शेतकरी
अजून एक आपल्याला डांगी गाय आहे. दोन डांगी डांगी गाय आदत मधले होते त्यांच्या. एकीला इथं तृतीय क्रमांक आलेला आहे. तीन नंबर आलेला आहे गायचा ना, तृतीय क्रमांक आलेला आहे. चला शेतकऱ्याशी आपण चर्चा करू. नमस्कार दादा, काय गाव आपलं?
नमस्कार. बेलू, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, एस एम बी टी पेशे.
बेलू. कुठे आले? जिल्हा नाशिक, एस एम बी टी पाशी बेलू म्हणून गाव आहे. किती गाय आहेत घरी आपल्याकडे?
पंचवीस गाय आहे.
पंचवीस गाय आहेत. चांगल्या अशा कालवडी. दोन गाय आदत रिंगणामध्ये टाकले का?
हो हो
एकीचा तीन नंबर आलेला आहे आणि हा ओळू पण आहे त्यांचा,
हो.
तो पण रिंगणामध्ये टाकला होता. त्याचा किती नंबर आला दादा?
परत
प्रथम क्रमांक. किती दातमध्ये?
सहा
सहा दातमध्ये वळूचा प्रथम क्रमांक आले. वळू तुम्ही पाहू शकता. पंचवीस गाय आहेत त्यांच्याकडे. डांगी गाय संवर्धनाचं चांगलं असं काम त्यांच्याकडे आहे.
डांगी गाय गाभण या गटाचं परीक्षण या ठिकाणी चालू आहे आणि यानंतर डांगी गाय दुभती या गटाचं परीक्षण या ठिकाणी होईल.
भला मोठा असं त्यांच्याकडे वळू आहे डांगी गायचा. तर दादा तुमच्याकडे विकायला गाय आहेत आणि बैल?
बैल पण आहे.
त्यानंतर चॅम्पियनची निवड होईल आणि लगेचच बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
हा जर विकायचा ठेवला याची किंमत काय सांगा? हा जर विकायचा असेल तर याची किंमत काय असेल?
ते सांगितले पंच्याहत्तर हजार रुपये,
तरी
हा,
जास्त नाही सांगायचं, पंच्याहत्तर हजार रुपये.
मी
पण हाकून देऊ, गाडीला हाकून देऊ, कशाला आहोत कामाला कोणत्या.
पंच्याहत्तर. सगळ्या कामाला चालू असा बैल त्यांच्याकडे.
लोणीच्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण
तसेच आपल्याला जर दुभती दुभती गाय जर पाहिजे असतील तर नक्कीच तुम्हाला या दादांकडे भेटेल.
कृपया
दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या ठिकाणी हजर राहण्याची कृपा करावी.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर जवळ ऐंशी दहा
ऐंशी दहा अठ्ठेचाळीस
त्याचबरोबर
अठ्ठेचाळीस सहासष्ट सतरा.
सहासष्ट सतरा.
प्रदर्शनासाठी ज्या शेतकऱ्यांनी आपली जागा या ठिकाणी दिलेली आहे असे सर्व जागा मालक दौलत परशुराम कोरडे, प्रकाश सखाराम कोरडे, दत्तू सखाराम कोरडे, बाळू किसन कोरडे.
दादांचा नंबर आहे. सिन्नर तालुका नाशिक, बेलू म्हणून गाव आहे. त्यांच्याकडे आपल्याकडे गावठी गाई, गावठी गाई, तसेच चांगला असा डांगी वळू तुम्हाला बघायला भेटेल. चला धन्यवाद. अजून एक वळू आपल्याकडे आहे. बऱ्याच प्रदर्शनामध्ये आपण बघितलं आहे.
याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य यांनी मंचावर उपस्थित राहण्याची कृपा करावी.
धामणीचा भोसले यांचा डांगेमधील द्वितीय ब- क्रमांक आलेला बैल आहे. त्यांना विचारतो आपण बैलाची माहिती.
ग्रामपंचायतीचे सर्व या ठिकाणी डांगी गाय गाभण या गटाचं परीक्षण चालू आहे.
तर नमस्कार दादा, काय नाव आपलं? भाऊसाहेब कचरू भोसले.
यानंतर डांगी गाय दुपटी या गटाचं परीक्षण होईल, चॅम्पियनची निवड होईल आणि लगेचच बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
बऱ्याच प्रदर्शनामध्ये चॅम्पियन असणारा त्यांचा हा बैल. किती दातमध्ये नंबर आला त्याचा? आज त्यांचा नंबर आलेला आहे.
तरी कृपया सर्व मान्यवरांनी
तर भरपूर सारा आवाज येतोय, तरी पण आपण त्यांच्याशी बोलूयात. तर हा किती प्रत्येक प्रदर्शनात आपल्याला हा बैल बघायला होता. काय नाव याचं? हा गुरु नाव आहे बैलाचं.
बैलाचं गुरु नाव.
खूप लांब लांब गेलेला असा यांचा बैल आहे. तसे त्यांच्याकडे डांगी कालवड पण आहे. ती आदत मधली आहे का? तिचा तिचा काय प्रथम क्रमांक आलेला आहे. घरी आपल्याकडे किती गाय आहेत दादा? दहा गाय आहेत. दहा गायी चांगल्या डांगी गायींचं चांगल्या पद्धतीने संवर्धन आपल्या धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील भोसले जे आहेत त्यांनी केलेलं आहे. बरेच प्रदर्शनामध्ये त्यांचा बैल हा चॅम्पियन ठरलेला हा गुरु बैल आहे. भरपूर लांब लांब आपल्या भारतामध्ये फिरलेला हा बैल आहे.
आपण
तर दादा आपला मोबाईल नंबर सांगा परत,
सर्वांच्या सहकार्यातून सुरू असलेला हा बाजार
एकाहत्तर झिरो ब्याण्णव बासष्ट
परत एकदा सांगा.
आणि सकाळपासून या कार्यक्रमाचं उद्घाटन
झिरो.
तर चला, दादांचा नंबर आहे.
झाल्यापासून आतापर्यंत सुरू असलेलं हे परीक्षण आपण सर्वजणांनी सहकार्य केलं
तुम्हाला जर डांगी गायींसाठी वळू पाहिजे असतील, डांगी कालवडी पाहिजे असेल तर नक्की दादांकडे भेटतील, त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर आपले मित्र पण आहेत.
त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं अगदी मनापासून आभार.
तर चला दादा, धन्यवाद. प्रदर्शनामध्ये अजून एक आपला चार जाती मधला दोन क्रमांक आलेला वळू आहे.
तालुका इगतपुरी, दत्तू दामू वाजे, खेड, तालुका इगतपुरी, धनंजय चंद्रकांत जगताप
आपले मित्रच आहेत, त्यांचा हा वळू आहे. चला, त्यांचा छोटा मुलगा आहे, त्याच्याशी बोलूयात आपण.
वासाळी, दत्तू सूर्यभान वाजे, खेड या सर्व
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
सोम.
शेतकऱ्यांनी आपल्या गाई घेऊन
जोरात बोल.
सोमनेश हगवणे.
कृपया रिंगणाच्या गेटवर हजर राहायचं आहे.
हा, गाव
सोमनेश हगवणे.
हे परीक्षण पूर्ण होतात
गाव कोणतं?
टाकारी.
लगेच डांगी गाय दुपटी
टाकरी गावचं बैल आहे. काय जाती बैल आहे?
चार.
या गटाला या ठिकाणी परीक्षण होणार आहे.
किती क्रमांक आला त्याचा?
दुस दुसरा.
तरी कृपया आपण लवकरात लवकर या ठिकाणी हजर राहण्याची कृपा करावी.
दुसरा क्रमांक आलेला आहे. तर दोन नंबर आलेला आहे दादाच्या बैलाचा. आपण या अगोदरही त्यांची मुलाखत घेतलेली आहे. परत एकदा वसाळी प्रदर्शनामध्ये चार जातीमध्ये त्यांचा दोन आलेला.